Shirur Loksabha मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी सक्षम उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे उमेदवार माजी आमदार विलास लांडे यांच्याकडे पाहिले जात आहे. विलास लांडे यांनीही आपण Shirur Loksabha लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. तसेच Shirur Loksabha मतदारसंघात अनेक विकास कामे होणे आवश्यक असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
Shirur Loksabha मतदारसंघाच्या बाबतीमध्ये की दोन हजार नऊ साली मी ज्यावेळेस लोकसभा लढवली त्यावेळेससुद्धा परिस्थिती नसतानासुद्धा मला अजितदादांनी त्या ठिकाणी उभं केलं आणि सांगितलं की आता आपल्याला Shirur Loksabha मतदारसंघ लढायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु ते हार न मानता त्या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही जोमाला कामाला लागलो आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहर एक चांगल्या प्रकारे नव्याने शहर झालेलं शहर हे आपण पाहिलेलं आहे आणि त्याचे सर्व कर्ते करवते अजित पवार साहेब आहेत. आता दोन हजार एकोणीसला सुद्धा ज्यावेळेस मला सांगितलं त्यावेळेस त्या काळामध्ये कार्ड कमिटीमध्ये आदरणीय शरद पवार साहेब होते, त्याचप्रमाणे दिलीप वळसे पाटील होते, आमदार अशोक बापू पवार होते, भारतीय जनता पार्टीचे त्यावेळेचे राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रदीप कंद होते, त्याचप्रमाणे प्रदीप गारटकर होते, असे अनेक मान्यवर त्या कार्ड कमिटीमध्ये असताना सुद्धा त्यावेळेस दोन हजार एकोणीसला मला सांगितलं की तुम्हाला आता Shirur Loksabha लढावी लागेल. आणि मी साधारणतः एक चार महिने अगोदर प्रयत्न केले, सर्व साई तालुके त्या ठिकाणी पिंजून काढले, आमचे कार्यकर्ते असणारे सर्व साई तालुक्यामध्ये मी दोन हजार नऊला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस असणाऱ्या लोकांशी संपर्क आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा मी त्या लोकांशी संपर्क साधल्यानंतर सुद्धा मला पुन्हा एकदा त्या ठिकाणी असं वाटलं की आता माझी उमेदवारी त्या ठिकाणी काही कट होणार नाही. आणि सगळ्या ठिकाणी मी फ्लेक्स वगैरे लोकांशी भेटीगाठी, तरुणांशी, महिलांशी, दीनदलितांशी, कामगारांशी असणाऱ्या सर्वांशी भेटीगाठी घेणे घेण्याचा प्रयत्न केला. आमचे कार्यकर्ते अहोरात्र फिरत होते, पण त्यातनं सुद्धा एक अमोल कोल्हे या ठिकाणी आले आणि त्यांना सांगितलं की आता तुम्हाला इथं राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवावी लागेल. अजितदादांनी सांगितले की आता पवार साहेबांनी निर्णय घेतलेला आहे तर तुला थांबावं लागेल. तर मी अजितदादांचा तो त्या ठिकाणी निर्णय मानला आणि थांबलो. आता पाहायचं काय होतंय ते, पण मी इच्छुक आहे.
Shirur Loksabha मतदारसंघात असे कोणते सामाजिक प्रश्न आहेत जे खासदारकीच्या माध्यमातून सोडवले गेलेले नाहीये, जे तुम्ही सोडवण्याचं तुमचं एक ध्येय आहे?
त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एक कामगार नगरी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि Chakan M I D C म्हणजे आपण पाहिल्यानंतर मल्टीनॅशनल कंपन्या त्या परिसरामध्ये आलेल्या आहेत आणि औद्योगिक क्रांती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्याचप्रमाणे नगर रोडलासुद्धा रांजणगाव असेल त्या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या आलेल्या आहेत आणि अशा कंपन्या असताना सुद्धा कामगारांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाहतुकीचे प्रश्न त्या ठिकाणी भेडसावतात. नाशिक फाटा ते आपल्याला खेडपर्यंत जायला त्या ठिकाणी चार तास लागतात आणि अशा ह्याच्यातनं सुद्धा त्या ठिकाणी काही ठिकाणी उड्डाणपूल व्हायला पाहिजे होते, ग्रेड सेपरेट व्हायला पाहिजे होते, असे त्या ठिकाणी काही प्लॅनिंग गेल्या वीस वर्षामध्ये काही झालेले नाही. त्याचप्रमाणे वाघोलीपासून तर आपण शिरूरच्या हद्दीपर्यंत गेल्यानंतर सुद्धा तीस ती रस्त्याची तीच बोंब आहे. त्याचप्रमाणे आपण हडपसरहून जर निघालो तर आपण सोलापूर कवडीपाट उरळी कांचनपर्यंत गेल्यानंतर ती सुद्धा तीच तीच परिस्थिती आहे. वाहतुकीचा प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या नागरिकांना भेडसावतोय, कामगारांना भेडसाव भेडसावतोय. वेळेवरती जाता येत नाही. एखादी ॲम्ब्युलन्स जर अडकली तर तो सुद्धा पेशंट कधी कधी ॲम्ब्युलन्समध्ये दगावलेला ही घटनासुद्धा मी पाहिलेली आहे. त्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात आपल्याला जर समजा काही पुणे नाशिक रेल्वे असेल किंवा तुमचे असणाऱ्या वाहतुकीच्या बाबतीमध्ये जे काही करता येईल त्या दृष्टिकोनातून नॅशनल हायवेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मी भोसरीचा जो उड्डाणपूल केला त्यावेळेस नॅशनल हायवेच्या अंतर्गत असणारा तो भाग त्यातनं सुद्धा मी त्यांची चर्चा करून त्यावेळेसचे मंत्री खंडुरी साहेब होते, न वाहतूक मंत्री, आणि मग आदरणीय साहेबांच्या माध्यमातून दादांच्या माध्यमातून त्यावेळेस तो उड्डाणपूल भोसरीत केला. आणि तो करत असताना त्या ठिकाणी आपण पाहतो की नाशिकवरून येणारा माणूससुद्धा भोसरीतनं लगेच नाशिक फाट्यावरती जातो. अशी परिस्थिती त्या ठिकाणी त्या काळामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये त्यांनी केलेली नाही. म्हणून मला भोसरीच्या उड्डाणपुलासारखे असे उड्डाणपूल त्या ठिकाणी करता येईल याचा अनुभव मला आहे. गेली पस्तीस वर्षे त्या ठिकाणी राजकारणात काम करत असताना महापौर, नगरसेवक, आमदार त्या ठिकाणी काम करत असताना एक मोठी शिक्षण संस्था त्या ठिकाणी आहे, इंडस्ट्री आहे आणि हे सर्व करत असताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टीची त्या ठिकाणी मला त्याची जाण आहे. त्यामुळं तो प्रश्न त्या ठिकाणी मला सोडवण्यासाठी कुठेही अडचण येणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.